नमस्कार, लाईव्ह Jagaruk Vasai News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पालघर जिल्ह्यातील सहा व- विधानसभा मतदारसंघात दुपारी तीन वाजेपर्यंत सरासरी सेहेचाळीस पॉईंट ब्याऐंशी टक्के मतदान झाले होते. आज अनेक मतदान केंद्रातील ईव्हीएम मशीन संथ गतीने काम करत होत्या, त्यामुळे मतदार रांगेत ताटकळत उभे होते. खूप विलंब झाल्यामुळे अनेक मतदार कंटाळून निघून गेले, त्यामुळे मतदानाची टक्केवारी घसरली. दुपारी तीन वाजेपर्यंत एकशे अठ्ठावीस डहाणू विधानसभा मतदारसंघात त्रेपन्न पूर्णांक दोन टक्के मतदान झाले. एकशे एकोणतीस विक्रमगड मतदारसंघामध्ये एकोणपन्नास पूर्णांक साठ टक्के मतदान झाले. एकशे तीस पालघर विधानसभा मतदारसंघामध्ये सत्तेचाळीस पूर्णांक त्रेसष्ट टक्के मतदान झाले. एकशे एकतीस बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये सत्तेचाळीस पूर्णांक छत्तीस टक्के मतदान झाले. एकशे बत्तीस नालासोपारा विधानसभा मतदारसंघामध्ये चाळीस पूर्णांक शहाण्णव टक्के मतदान झाले व एकशे तेहतीस वसई विधानसभा मतदारसंघामध्ये सत्तेचाळीस पूर्णांक चौसष्ट टक्के मतदानाची नोंद झाली. सर्वाधिक मतदान हे डहाणू एकशे अठ्ठावीस विधानसभा मतदारसंघामध्ये त्रेपन्न पूर्णांक दोन टक्के नोंद झाली, तर सर्वात कमी मतदान नालासोपारा एकशे बत्तीस मतदारसंघामध्ये चाळीस पूर्णांक शहाण्णव टक्के झाली. दुपारी तीन नंतर मतदानाला वेग येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कमी मतदान झाले की त्याचा वि- फायदा विद्यमान आमदारांना होत असतो, असा आजवरचा अनुभव आहे. येत्या चार तासात मतदानाला वेग येण्याची शक्यता आहे. दुपारी तीन नंतर मतदान केंद्राच्या बाहेर प्रचंड रांगा लागतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. एकशे अठ्ठावीस डहाणू येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड विनोद निकोले व भाजपाचे विनोद मेढा, तसेच एकशे एकोणतीस विक्रमगड राष्ट्रवादी पवार गटाचे सुनील भुसारा व भाजपाचे हरिश्चंद्र भोये, व्यतिरिक्त जिल्हा परिषदेचे विद्यमान अध्यक्ष प्रकाश निकम हे रिंगणात आहेत. त्यांना जिजाऊ संघटनेचा पाठिंबा दिला आहे. एकशे तीस पालघर येथे शिंदे गटाचे राजेंद्र गवित व ठाकरे गटाचे जयेंद्र दुमला यांनी एकमेकांना आव्हान दिले आहे. एकशे एकतीस बोईसर मध्ये विद्यमान आमदार राजेश पाटील यांच्या समोर शिंदे गटाचे विलास तरे व उबाठा गटाचे डॉक्टर विश्वास वळवी या दोघांनी आव्हान उभे केले आहे. एकशे बत्तीस नालासोपारा येथे विद्यमान आमदार क्षितिज ठाकूर चौथ्यांदा आपले चौथ्यांदा आपले नशीब आजमावत आहे. त्यांच्या समोर भाजपाचे राजन नाईक व काँग्रेसचे संदीप पांडे उभे आहेत. एकशे तेहतीस वसईमध्ये आमदार हितेंद्र ठाकूर हे सातव्यांदा रिंगणात असून त्यांच्यासमोर काँग्रेसचे विजय पाटील व भाजपाच्या स्नेहा दुबे आपले नशीब आजमावत आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.